सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. पहिल्या दिवशी वेण्णी मज्जन अर्थातच त्या ठिकाणी 68 लिंगांना तैलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर काल akshata sohala पार पडला. आज सोलापुरातील होम मैदानावर या ठिकाणी आपण जर पाहत असाल तर होम प्रदीपना सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर सोलापुरातील होम मैदान या ठिकाणी कुंड आहे, त्या कुंडात या ठिकाणी कुंभार कन्येचा जो आहे तो त्याला आज या ठिकाणी अग्नी जी आहे ती या ठिकाणी दिली जाते. आपण जर या ठिकाणी पाहत असाल तर भाविकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेली आहे. या ठिकाणी 7 ते 8च्या दरम्यान 7 मानाच्या नंदीध्वजांचं आगमन होतं. त्यानंतर कुंभार कन्येला या ठिकाणी अग्नी जी आहे ती या ठिकाणी दिली जाते. रूढी परंपरेप्रमाणे मागील 900 वर्षापासून चालत आलेली ही यात्रा यंदाही अतिशय मोठ्या थाटात आपण जर या ठिकाणी बघत असाल तर गड्डा देखील मोठ्या उत्साहात जो आहे तो या ठिकाणी भरलेला आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी जमलेली आहे. त्या होमकुंडात बाजरीच्या पेंडीने तयार केलेला कुंभार कन्येस शालू नेसून सौभाग्याचा अलंकार घालून त्या कुंभार कन्येस या ठिकाणी बांगड्या, मणी, मंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, हार, दांडा घालून त्या कुंभार कन्येस सजवतात. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करतात. त्यानंतर त्या कुंभार कन्येस हिरेबू अग्नी देतात. त्यानंतर तिथल्या विड्याचा मान कुंभार यांना दिला जातो. मागील 900 वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी चालत आलेली आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.